आता बातमी आहे Mumbai मधून. भायखळ्यामधल्या राणीची बाग आज बंद ठेवल्यानं पर्यटकांनी संताप व्यक्त केलाय. पर्यटक आणि पालिका कर्मचाऱ्यांमध्ये यावरून शाब्दिक वादही झालाय. पूर्वसूचना न देता राणीची बाग बंद ठेवल्यानं पर्यटकांमध्ये नाराजीचा सूर आहे. भायखळ्यामधल्या राणीच्या बाग गेट बाहेर पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. दरम्यान राणीची बाग बंद ठेवण्यासंदर्भात पूर्वसूचना देण्यात आली होती. बुधवारी सुट्टीचा दिवस असल्यामुळे नियमानुसार त्या दिवशी सुरू होती आणि तसंच नियमाप्रमाणे पुढील वर्किंग डे शुक्रवार असल्यामुळे आज राणीची बाग बंद ठेवली असं आता या प्रशासनामार्फत सांगण्यात येत आहे. खरं तर दिवाळीच्या सुट्ट्या आणि त्याला लागून असलेल्या सलगच्या सुट्ट्यांमुळे राणीच्या बागेमध्ये पर्यटकांची, लहान मुलांची मोठी गर्दी जमलेली आहे आणि त्यांना या राणीच्या बागेमध्ये फेरफटका मारायचा आहे. मात्र असं असताना आज राणीची बाग बंद दिसली आणि त्यामुळे आपण पाहतोय राणीच्या बागेबाहेर पर्यटकांची मोठी गर्दी जमा झाली आहे आणि त्यातूनच हा सगळा प्रकार घडलाय.
कळकळीची विनंती आहे, गर्दी करू नका. तुम्ही इथे
तर पालिकेनं या संदर्भात स्पष्टीकरणही दिलेलं आहे, मात्र पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. राणीच्या बागेमध्ये केवळ Mumbai तूनच नाही तर बाहेरचे पण अनेक पर्यटक येत असतात आणि आता सुट्टीच्या दिवशी राणीची बाग खुली ठेवावी अशी मागणी पर्यटक करतायत आणि त्यामुळेच हे पर्यटक आणि इथले कर्मचारी यांच्यामध्ये काही काळ हुज्जतही झालेली आपण बघतोय. अखेर पोलिसांना तिथे पोहोचावं लागलेलं आहे आणि या लोकांना शांत करावं लागलंय. राणीच्या बागेबाहेर पर्यटकांची मोठी गर्दी जमा झालेली आहे.
त्यांना कळकळीची विनंती आहे, गर्दी करू नका.